Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आज आपल्यासोबत आहेत भीम ब्रिगेड संघटनेचे प्रवक्ते प्राध्यापक संदिप पांडेकर. नमस्कार सर.
नमस्कार.
सध्या चर्चेत असलेला विषय म्हणजे संभाजी भिडेंनी जे महिलांविषयी जे वक्तव्य केलं, त्यांच्या संदर्भात ते जे बोलले ते कितपत योग्य आहे?
आजच्या परिस्थितीत जर पाहिलं तर संभाजी भिडेंचं आजपर्यंतचं जे वक्तव्य आहे हे सर्व वादग्रह वादग्रस्त वक्तव्य आतापर्यंत त्यांनी केलेले आहे. एखादी जर महिला किंवा एखादी जर पत्रकार महिला त्यांच्यासोबत हितगुज करण्यासाठी जर जात असेल आणि संभाजी भिडेंचं जर वक्तव्य असेल तर तू कपाळावर कुंकू किंवा टिकली लाव तरच माझ्याशी बोल. आज स्त्रीला जे मान सन्मानाची वागणूक या ठिकाणी मिळते आहे ही संपूर्ण जी पुण्य आहे ही सावित्रीमाई फुलेंची आहे.
नक्कीच.
आपण जर विचार करतो जर म्हटलं तर संभाजी भिडे हा जो एक क्रूर विचारधारेचा जो मनुष्य आहे तो नेहमी आपल्या राज्यातील तरुणांचे माथे भडकवणारा तरुण म्हणून तो सर्वस्वी परी या ठिकाणी परिचित आहे. आणि हे जेव्हा वक्तव्य दोन तीन दिवसापूर्वी संभाजी भिडेंनी केलं होतं, आज जे काही महिलांचे अधिकार आहे, महिलांचा जो काही मानसन्मान आहे, आपण जर एखादी चळवळ या ठिकाणी जर सांगत असतो तर त्यावेळेस जर आपण किंवा आपल्याला लाभलेला जो काही महापुरुषांचा वारसा आहे तो महापुरुषांचा वारसा या विचाराचं अनुकरण करून कदाचित त्या माणसाच्या मनामध्ये जर महापुरुषांच्या विचाराची थोडी जरी त्या ठिकाणी सहानुभूती असती तर संभाजी भिडेंनी महिलांसंदर्भात असं वक्तव्य या ठिकाणी केलं नसतं. कारण ज्या राजाचं नाव घेऊन आपण या ठिकाणी प्रचलित आहे असे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रयतेच्या राज्यामध्ये स्त्रीला एक त्यांच्या म्हणजे ही आमच्या मंदिरातली देवता आहे आणि तिच्या अंगालाही कोणी स्पर्श करेल तर त्याच्या हात कलम केल्या जातील, इतकी मान सन्मानाची वागणूक राजांच्या काळांमध्ये महिलांना मिळत होती.
तिथून महिला ताटमानेनं जगते आहे. ताटमानेनं जगत असताना तो तिचा वैयक्तिक प्रश्न आहे की तिने कपाळावर टिकली लावावी किंवा नाही लावावी, कारण विज्ञानवादी युगात जगत असताना बऱ्याचशा महिला आपण पाहतो आहे विविध पदावर आपलं एक स्थान ग्रहण करून आपलं काम त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने करताय. शिक्षण हे सर्वात मोठं महिलांच्या हातामध्ये असणारं शस्त्र आहे. काही अंधश्रद्धा रूढी परंपरेला डावलून आज स्त्रिया विज्ञानवादी युगात जगत असताना त्या ठिकाणी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या सोयीने जगण्याचा अधिकार हा त्यांनाच आहे. आणि ते जगत असताना, स्त्री जगत असताना एक स्त्रीची प्रतिमा आपल्या मनामध्ये, मग चाहे ते आपली बहीण असो किंवा आपली आई असो किंवा आपली पत्नी असो, तिचा मान सन्मान आणि स्त्रीची एक त्याच्या वैचारिक संदर्भात असणारी आपल्यामध्ये एक सहानुभूती आणि आपल्या मनामध्ये असणारी भावना ही अतिशय प्रेमळ आणि सोजवळ असली पाहिजे.
सर, जे तुम्ही सांगत आले की स्त्रियांच्या संदर्भातील विचार जे प्रेमळ आणि सोजळ असले पाहिजे, पण एकविसाव्या शतकात जगत असताना भिडेंसारखे लोक जर स्त्रियांवर कुंकू लाव तरच मी तुझ्याशी बोलेल असं वक्तव्य करत असतील तर त्याविषयी तुमचं काय मत आहे?
या लोकशाही युगात जगत असताना प्रत्येक स्त्री आणि पुरुषांना या ठिकाणी व्यक्ती स्वातंत्र्य आहे. याच्यापूर्वी जर तुम्ही भिडेच्या संदर्भातलं जर विधान ऐकलं असेल तर ते महिलांसंदर्भातलं याच्यापूर्वीचं भिडेचं विधान हे होतं की तुम्ही जर आंबा खाल्ला तर तुम्हाला मुलगा होईल, हे विधान नक्कीच या ठिकाणी मनाला न पटणारं विधान होतं. यानंतर भिडेंनी केलेलं जे वक्तव्य आहे की तू त्या ठिकाणी कुंकू लाव तरच मी तुझ्यासोबत बोलेल, म्हणजे त्या महिलांनी भिडेला सक्ती केली नव्हती की तू माझ्यासोबत बोल. आज एक पत्रकार महिला म्हणून त्या ठिकाणी ते एका प्रश्नांना त्या ठिकाणी प्रश्नांना वाचा फोडण्याचं जे काही सामर्थ्य तिनं त्या ठिकाणी दाखवलं होतं त्याला प्रतिउत्तर या भिडेला साहजिकच आहे त्या ठिकाणी देता आलं नाही. विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे आपण त्या ठिकाणी देऊ शकत नाही, त्याच्यात आपण असमर्थ आहोत. असा हा भिडे या ठिकाणी स्त्रियांच्या संदर्भात किंवा कोणत्याही जाती धर्माच्या संदर्भात असं जर वक्तव्य या ठिकाणी जर करत असेल तर या ठिकाणी केलेलं वक्तव्य भीम ब्रिगेड संघटना यानंतर कोणत्याही पद्धतीने खपून घेतल्या जाणार नाही, खपून घेणार नाही. यानंतर भिडेच्या प्रत्येक वक्तव्याला या ठिकाणी भीम ब्रिगेड संघटना ही त्याच पद्धतीने उत्तर देईल आणि भिडेकडून होणारे वारंवार महिलांसंदर्भातले अपमान भीम ब्रिगेड संघटना यानंतर ही गोष्टी खपून घेणार नाही आणि स्त्रीच्या संरक्षणासाठी वारंवार भीम ब्रिगेड संघटना हे रस्त्यावर उतरण्याचं काम करेल. एक संरक्षण म्हणून भीम ब्रिगेड संघटना ही महिलांच्या सदैव पाठीशी राहील, ही या मुलाखती संदर्भात या ठिकाणी मी ग्वाही देतो.
धन्यवाद. नक्कीच तुमची संघटना राज्यभरामध्ये चांगलं काम करीत आहे. थोडक्यात तुमच्या संघटनेची पार्श्वभूमी सांगा.
आमची भीम ब्रिगेड संघटना ही या राज्यभरामध्ये काम करत असताना गेल्या दोन वर्ष या राज्यांमध्ये लॉकडाऊनचं संकट म्हणजे कोरोनाचं संकट या देशावर या राज्यावर आलेलं होतं. आणि माझ्या संघटनेविषयी सांगत असताना ज्या आरोग्य विभागाच्या ज्या काही महिला आहेत, आशा वर्कर आहे, अंगणवाडी सेविका आहे, माझ्या सर्व नर्स भगिनी असतील, यांनी अतिशय चांगलं काम, अतिशय आपली चांगली सेवा, म्हणजे तो असा काळ होता की काही गोष्टी त्या काळामध्ये त्यागाव्या लागल्या तरी लोकांची सेवा त्या ठिकाणी करावी लागली. या संदर्भात म्हणजे त्यामध्ये आशा वर्कर असो, अंगणवाडी सेविका असो किंवा माझ्या संपूर्ण आरोग्य विभागाच्या भगिनी असो, उत्तम अशी सेवा रुग्णांच्या संदर्भात त्या ठिकाणी केली होती. आणि त्या त्यांच्या कार्याची दखल घेत या अंगणवाडी सेविका आणि आशा वर्करांच्या पगारामध्ये वाढ व्हावी यासाठी तीव्र आंदोलन अमरावतीमध्ये भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी केलेलं होतं. असे अनेक कामं म्हणजे एकही दिवस असा नाही की भीम ब्रिगेड संघटना ही या राज्यातील जनतेच्या न्यायासाठी लढत नसेल. ही एकमेव या सं ही एकमेव संघटना या राज्यामध्ये नेहमी कार्यरत असते. आणि या संघटनेविषयी सांगत असताना ही संघटना नेहमीच अन्यायाच्या विरोधात लढणारी एकमेव संघटना म्हणजे ब्रिगेड संघटना होय.
नक्कीच तुमच्या बोलण्यात जो स्त्रीविषयी आदर आहे हे ऐकून स्त्रीला स्फूर्ती मिळेल व आनंद होईल. धन्यवाद सर.
धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.